महाराज की जय. आपण आता रायगडवर आलोय रोपवेने. रोपवे तिकडं आहे. तिथून सुद्धा आपल्याला या ठिकाणी 100 पायऱ्या चढून मग किल्ल्यामध्ये प्रवेश मिळतो. हा दरवाजा आहे आणि आपण आता आत आलोय. हे इकडं बघू शकता आपण. हे आपण बघतो, हे सगळे मंत्र्यांचे वाडे आहेत. आपल्याला दिसत असेल हे मंत्र्यांचे वाडे. रोपवेनं सुद्धा आल्यावर 100 पायऱ्या चढून वर यावं लागतं. आणि हे आपण बघू शकता, हे सर्व मंत्र्यांचे वाडे आहेत, अष्टप्रधानांचे. आपल्या मधल्या खोल्यात ते रूम आहे, या बाजूला किचन आहे, या साईडला टॉयलेट बाथरूम असणार आहे त्या काळी.
स्टोर रूम वगैरे.
हे सगळं अष्टप्रधानांचे रूम्स आहेत. आपल्याला सर्व काही रायगडावरची माहिती देत आहोत आम्ही, तुम्ही ऐका आणि फॉलो करा. हे आपण बघू शकता, हे राणी महल आहे. अष्टप्रधान समोरच्या बाजू हे पूर्ण राणी महल हा आहे. अष्टप्रधानाचं समोरच्याच बाजूला हे राणी महल आहे. बघताना किल्ला व्यवस्थित बघा. पहिल्यांदा अष्टप्रधानाचं लागतं, नंतर राणी महल लागतो. मी क्रमवाईज जात आहे, त्यामुळे सोपं होईल. एडी वाकड्यासारखं फिरू नका, मी सांगतो त्या हिशोबाने फिरा. आपण बघू शकता, राणी महल झाल्यावरच या ठिकाणी हे टॉयलेट्स बघू शकता आपण. राजे महाराजांच्या काळी राणी महल झाल्यावरच नंतर टॉयलेट लागतात. आपण वळीनं क्रमशः बघत या, म्हणजे तुम्हाला सोपं होईल. राणी महल हे आपण बघू शकता. राणी महल झाल्यावर इथं या ठिकाणी टॉयलेट लागतात आणि टॉयलेटच्या इथून हे टॉयलेट रूममधून ह्या बाजूला हिरकणी कडा आहे. आपण कमी वेळेत पूर्ण किल्ला बघणार आहोत, हे लक्षात घ्या. फॉलो करा मला. हे बघू शकता आपण, हे सगळे अष्टप्रधानांचेच आहेत. आता आपण तिथं बघितलं तेच आहेत आणि आपण जाणार आहोत. आता आपण राणीच्या वाडी बघितले. हे आपण बघितलं, पहिल्यांदा अष्टप्रधानांचे लागतात, नंतर राणी महल लागतो. राणी महल बघितलं की टॉयलेट दाखवतो तुम्हाला मी, टॉयलेट पूर्वी कशी होती. आणि टॉयलेट झाल्यानंतर आठ राण्यांचे जे किल्ला ते वळीन आहेत आणि तिथूनच हिरकणी हे दिसतो, हिरकणी बुरुज, तिथूनच बघा. आणि नंतर आपण इकडे येत होतो राजेमहल या ठिकाणी. आता आपण दाखवत आहोत वळीने किल्ला बघा, कमी वेळेत पूर्ण किल्ला बघून होतो. हा जे आपण बघत आहे राणी महल झालं. राणी महल झाल्यावर शिवाजीराजेंचं महल होतं, दरबार होता. आणि हे जे बघताय आपण, हे पालखी दरवाजा या नावानं ओळखला जायचं आहे. पालखी दरवाजा हा पूर्ण हा पालखी दरवाजा आहे, कारण पालखी या ठिकाणी थांबत असत. इथं वर पालखी न्यायला परमिशन होते आणि इथून वर चालत दरबारात जात असत.
किल्ला सोपा आहे बघण्यासाठी, वेळ घालवू नका, फक्त क्रमशः बघा. मी क्रमशः टाकलेला आहे या ठिकाणी. हे जे आपण बघू शकताय हा पालखी दरवाजा आहे आणि पालखी दरवाजा या ठिकाणी पालखी थांबत असत आणि पालखी थांबल्यानंतर या ठिकाणून राजे महाराजे या ठिकाणी वरती असं चालत जात असत. आणि या ठिकाणी बघू शकता आपण गुप्त दरवाजा आहे या ठिकाणी, याला बुरुज म्हणलं जातं. की गंगासागर तळ लागतं या ठिकाणी. या ठिकाणी बघू शकतो गंगासागर तलाव आणि पुढच्या साईडला हत्ती तलाव. आणि वळीनं बघा, सावकाश बघा आणि कमी वेळेत पूर्ण किल्ला मी फिरून दाखवतोय तुम्हाला. हे जे बघू शकता हे विजयस्तंभ आहेत. हे एक वरच्या बाजूला एक आहे, इथं 2 3 4 विजयस्तंभ आहेत. याला विजयस्तंभ म्हणलं जातं. आपण बघू शकता या ठिकाणी कमी वेळेत तुम्हाला जास्त किल्ला, पूर्ण किल्ला फिरून दाखवतोय. बघू शकताय किल्ल्याचा दरबाराचा हा तटबंदी दरबाराची, ह्याच्या आतल्या बाजूला दरबार आहे. आपण आता पूर्ण बघत आहोत किल्ला. हे किल्ल्यावर नजारा बघू शकताय. गंगासागर पासून, गंगासागर तलावापासून हा नजारा आहे. आता आपण वरती चाललेलो आहे अजून. ह्या टेकडीला आत किल्ल्यावरती टेकडी आहे, ह्याला होळीचा माळ म्हणलं जायचं. ज्यावेळेस राजे होते त्यावेळेस या ठिकाणी होळी पेटवली जायची, त्यामुळे ह्याला होळी टेकडी या नावानं हे म्हणलं जातं. आपण बघताय राजांची मूर्ती. आता आपण कमी वेळेत किल्ला बघणार आहोत. या ठिकाणी बघू शकता आपण पाण्याचे टाकी नाही, पाण्याची टाकी आहेत नाही, हे होळीची माळ म्हणतात, त्याच्या खाली पाण्याच्या टाकी आहेत. अशा अशा ठिकाणी पूर्वी बघा पाण्याची साठवण कशा पद्धतीने करत होते. आपण बघू शकताय.
जगदीश्वराचा वगैरे उत्सव.
हे आपण बघू शकता, हे शिरकाई माता, गडाची कुलदेवता ही शिरकाई माता मंदिर आहे. हे शिरकाई देवीचा गडाची कुलदेवता हाच मान आहे. हे जे मातेच्या मंदिरा मागं बघताय ही सती शिळा, हे शिळा आहे, ही साधी सुधी नाही, सती शिळा आहे. हे लक्षात घ्या, याला सती शिळा असं म्हटलं जातं. हे सर्व आहे ते शिळा आहे, ते सती शिळा आहे. अशी शिळा असते ती सती म्हणजे सती गेल्यावर असते त्यावेळी सती शिळा म्हणून त्याचं शिल्प अशा पद्धतीनं उभा केलं जायचं शिळा.
आणि ही विरगळ आहे, लक्षात घ्या. ही सतीशिळा आहे, ह्याला नजरअंदाज करू नका प्लीज. या ठिकाणी शिरकाई मातेचं या ठिकाणी गोंधळ जागरण वगैरे सर्व काही होत होतं, पण आता ते पडझड झालेले आहे. हे कोण गाईडला माहिती देत नाही आहे, हे आपण बघू शकताय. नमस्कार, आपण शिरकाई मातेचं दर्शन घेतल्यावर हे जे आपण बघू शकताय त्याला बाजारपेठ म्हणलं जातं, पण हे बाजारपेठ नव्हती असं पुस्तकात त्याचं हे उल्लेखही नाही आणि बाजारपेठ होतं त्याचाही उल्लेख नाही आहे. हे रेसिडेन्शियल आहे, 2 मजली रेसिडेन्शियल असेल आणि त्यावेळेस ज्यावेळेस राजांची निकटवर्ती होते हे सर्व या ठिकाणी राहत असत. आणि ज्यावेळेस राजांची राज्याभिषेक झाला त्यावेळेस पालखी निघाली, त्यावेळेस राजावर या ठिकाणूनच फुलाची पुष्पवृष्टी त्यांच्यावर करण्यात आली, हे लक्षात घ्या. हे आता गाईड पण आपल्याला सांगतात हे बाजार होता आणि घोड्यावरून या ठिकाणी खरेदी केली जायची, पण मला वाटतं हे चुकीचं आहे, कारण वर घोड्याचं काहीच काम नव्हतं इकडं वरती, हे लक्षात घ्या. फक्त हत्ती होते राजांच्या अभिषेकासाठी जिजामाती दूरदृष्टीनं या ठिकाणी आणलेले. आपण बघू शकता हे बाजार नाही आहे, मार्केट नाही आहे, हे लक्षात घ्या. आपण ऐकलं असेल हे मार्केट आहे, आपण हे मार्केट आहे, हे आपण ह्याची रचना बघू शकताय. हे मार्केट नसून हे रेसिडेन्शियल आहे. हे सगळं हे जे रूम दिसतं आपल्याला हे सगळे रेसिडेन्शियल आहे, ते लक्षात घ्या. आणि आपण ह्याच्यावर हे रेसिडेन्शियलच होतं आणि ह्याच्यावर ज्यावेळेस राजांची राज्याभिषेक झाला त्यावेळेस पालखी निघाली होती, त्यावेळेस इथं त्यांच्यावरती इथूनच पुष्पवृष्टी झाली होती, हे लक्षात घ्या. हे तिकडं टकमक टोक आहे, आपण बघू शकताय. आता ते बाजारपेठ म्हटलं जातं, पण ते बाजारपेठ नाही आहे, रेसिडेन्शियल आहे. लक्षात घ्या. हे आपण बघताय मंदिराकडे आलोय आपण आता इकडं. हे सगळे राहतेवाडे आहेत या ठिकाणी, बघू शकताय. हे सगळे राहतेवाडे आहेत, छोटे छोटे रूम्स आहेत या ठिकाणी. कडा या ठिकाणी नाही आहे, कारण रायगडा असा आहे कडे ठराविक ठिकाणी बांधले आहेत, बाकी कडा बांधायची गरजच नाही आहे, कारण रायगडवर चढाई होऊच शकत नाही आहे. मेन दरवाजावर एका उभं केला की संपला, रायगड पॅक झाला. 6-7 जण सुद्धा रायगडाची रक्षा करू शकतात. हे जे आपल्याला दिसत आहे पुढच्या बाजूचं ते कुशावर्त तलाव आहे तिथं, आणि त्याच्याच खालच्या बाजूला असंच थोडंसं चालत आलं की बाजूला वाघ दरवाजा आहे, हे लक्षात घ्या. कुशावर्त तलाव तिथं आहे त्या बाजूला. हे जे आपण बघता मंदिर हे राजांनी बांधलेलं आहे.
हे आपण बघताय जगदीश्वराचं मंदिर आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेलं हे मंदिर. हे आपण बघताय जगदीश्वराच्या मंदिराचं कडा भिंत. हे जगदीश्वराचं मंदिर, नंदी महाराज. आपण बघू शकताय जगदीश्वराचे मंदिर. आता आपण एंट्री करत आहे. हे बघू शकता मंदिर स्ट्रक्चर्स. या तुम्ही मारुतराया, आता मेन दरवाजा, जगदीश्वराची मूर्ती बघू शकता आपण. नम पार्वते पदे शिव हर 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 महादेव. हे आपण बघताय जगदीश्वराच्या मंदिराच्या समोरच्या बाजूला पायरीवर इंजिनियरचं नाव हे बघू शकता आपण या ठिकाणी आहे पायरीवरती नाव. हे आपण बघताय छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीस्थळ जगदीश्वराच्या मंदिराच्या समोरच्या बाजूला आहे. आपण येऊन दर्शन घ्यावे. धन्यवाद. मी नेक्स्ट व्हिडिओ बनवत आहे पुढचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.